हॅलो नमस्कार, मी सुप्रिया. नवीन एका व्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे, तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे दहा आणि आजचा वार आहे शुक्रवार. तर ना मुलांचे स्पोर्ट चालू आहेत, त्यामुळं ना सकाळी साडेसात वाजता दोन्ही मुलांची शाळा, दोन्हीही मुलं सकाळी साडेसात वाजता स्कूलमध्ये जातात. तर साडेसात वाजता त्यांची स्कूल भरते, सव्वा सात वाजताच ते घराच्या बाहेर पडतात. त्यामुळं ना आताचं सध्याचं रुटीन जे आहे ना, साडेचार पाच वाजता उठावंच लागतं, कारण मुलांना शाळेत लवकर जावं लागतं आणि त्याआधी सगळं घरातलं आवरलं पाहिजे. त्याचबरोबर त्यांचा डबा, नाश्ता, स्वयंपाक पाणी ह्या सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजेत. म्हणून ना तसं मग माझं आत्ता बघा सध्याचं रुटीन असं आहे, साडेचार पाच वाजता उठावंच लागतं. तर त्याचप्रमाणे बघा आजसुद्धा मी साडेचार वाजता उठलेले होते. क्लिनिंगची जी काही कामं आहेत ना ती पाठीमागं राहिलेली आहेत ताईंनो, आणि किचनचं सगळी कामं झालेली आहेत. जसं की नाश्त्याला सकाळी मी उपीट केलेलं होतं आणि मुलांच्या डब्याला भाजी चपाती केलेली होती. तर सध्याचं तर बघा रुटीन असं आहे. तर साडेदहा, दहा, पावणे दहा, साडेदहापर्यंत ना किचनचीच कामं चालू असतात. उठल्या उठल्या सकाळी आंघोळ झाली, देवपूजा झाली की किचनची जी ड्युटी लागते ना तर ती साडेदहा पावणे दहापर्यंत संपतच नाही. तर असो ताईंनो, आता देवांश बघा इकडं साडेदहा वाजलेले आहेत ना सकाळचे, तर स्कूलमधनं जाऊनसुद्धा परत आला, तर माझी किचनची कामं चालू होती. तर असो, आता बघा आजचा व्हिडिओ ताईंनो शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये ना मी कुठलीही रेसिपी नाही शेअर करणार. तर आज मी संपूर्ण घर स्वच्छ करणार आहे आणि काही छोट्या मोठ्या टिप्ससुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, जे जेणेकरून तुम्हाला म्हणजे तुमच्यासुद्धा लक्षात येईल की नाही ह्या ह्या गोष्टी आपल्या राहतात का घरामध्ये क्लीन करायच्या, तर आपण करतो का, तर जे मी करते तेच तुम्ही करता का, मला नक्की कमेंट करून सांगा. किंवा काही गोष्टी सगळ्यांच्याच घरामध्ये कॉमन आहेत की जसं की आपण खिडक्या साफ करतो, सोफा साफ करतो, तर अशा. तर मी तर बघा आता दिवाळी झाली ना, दिवाळीच्या आधी कलर काम झालं ना तेव्हा मी क्लिनिंग केलं होतं. म्हणजे संपूर्ण घर जे आहे ना ते झाडून काढलेलं होतं. ज्यांच्या घरी पोटमाळा आहे किंवा माळा म्हणतो आपण, कौलाचं घर आहे, त्यांच्याकडे माळा आहे, त्यांना माळा वगैरे बघा स्वच्छ करावा लागतो. तर तसंच ना आता आज मी संपूर्ण घर ना झाडून घेणार आहे. घर तसं बघायला गेलं ना खूप मोठं आहे, त्यामुळं ना खूप वेळ लागतो. तर मी हे आगारो ब्रँडचं बघा व्हॅक्यूम क्लीनर मागवलेलं होतं. तर त्यांनी ना खिडक्या वगैरे स्वच्छ करून घेतले, पडदे वगैरे, पडद्यांमध्ये जी काही धूळ झालेली होती ती एकदम मस्त स्वच्छ होते या व्हॅक्यूम क्लीनरनी. सोफासुद्धा क्लीन केला आणि आता हा व्हॅक्यूम क्लीनर व्यवस्थित पॅक करून आहे त्या बॉक्समध्ये व्यवस्थित ठेवलेला आहे. नाही तर मग काही पार्ट जे आहेत ना तर इकडे तिकडे गेले की सापडत नाही, म्हणून मी एकाच बॉक्समध्ये आलेल्याच जी वस्तू आलेली आहे त्याच बॉक्समध्ये मी सगळं व्यवस्थित ठेवत असते. तर खूप सारी धूळ निघाली होती, तुम्ही सुपलीमध्ये पाहिली असाल तर एवढी सगळी धूळ ना सोफ्यामधून आणि खिडकीमधून निघालेली होती ताईंनो. आपल्याला दिसताना कॅमेरात सगळीकडे स्वच्छ दिसतं, पण जेव्हा आपण साफसफाई करतो ना तेव्हाच आपल्याला कळतं की किती घाण झालेली आहे. तर तुम्हाला इकडे आजूबाजूला अजिबात जाळ्या जळमटं दिसत नसतील ताईंनो मोबाईलमध्ये, पण माझ्या डोळ्याला ना एकदम अशी बारीक बारीक जाळ्या जळमटं लागलेली दिसत होती. तर आता तुम्हाला माहिती आहे हा जो येणारा गुरुवार आहे तर तो मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार असणार आहे. तर त्यामुळं ना लक्ष्मीचं आगमन होणार आहे. तर कशाला घरामध्ये ना जाळ्या जळमटं ठेवा आणि अस्वच्छता ठेवा. तर मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारची ही तयारी चाललेली आहे. तर म्हटलं चला सगळं घर जे आहे ना ते स्वच्छ झाडून घेऊया. कुठं कुठं बारीक बारीक जाळे लागलेले होते आणि त्या जाळ्यांमध्ये जे चिलटं म्हणतो ना आपण लाईटच्या भोवती जी किडे भिरभिरणारे असतात ना तर ते सुद्धा अडकून बसलेले होते. आणि एकदम अचानक कोणी आलं ना की आपण एवढं स्वच्छ ठेवतो घर, तर म्हणजे लादी वगैरे पुसून ठेवतो, सोफे वगैरे टापटीप सगळं ठेवतो, पण माणसानं वर बघितलं ना की वर जाळ्या जळमटं सगळे दिसतात. तर असं कोणासोबत होतं नक्की मला कमेंट करून सांगा. आपण कितीही स्वच्छता केली ना आणि एखादी म्हणजे एखाद्या कोपऱ्यात जर जाळा जळमटं एखादं दिसलं ना की माणसाचं नेमकं त्या म्हणजे त्याच जागेकडे लक्ष जातं. तर असं माझ्याबरोबर बऱ्याचदा होतं. तर इकडं बघा जिन्यामध्ये ना भरपूर जाळ्या झालेल्या होत्या ताईंनो. संपूर्ण घर जे आहे ते झाडून झालेलं आहे. दोन्हीही बेडरूम, किचन, टॉयलेट बाथरूमच्या टॉयलेट बाथरूममध्ये पण भरपूर जाळ्या झाल्या होत्या, त्या पण क्लीन केल्या. हॉलमधला सगळे पी ओ पीचं जे काही हे आहे ते सगळं क्लीन झालं. आणि खालचा जो जिना आहे खालचा वरून खालपर्यंत सगळा जिना ना जाळ्या जळमटं काढून घेतलेली आहेत. आज त्यानंतर ना खाली सं म्हणजे सगळ्या जाळ्या जळमटांची ना घाण पडलेली आहे. तर म्हटलं चला लोटून पुसून घेण्याआधी ना फॅन पण हातासारखे स्वच्छ करून घेऊया. फॅन पण भरपूर घाण झालेले होते, खूप सारी धूळ ना फॅनमध्ये बसलेली होती ताईंनो. हॉलमधला फॅन क्लीन केला आणि आता इकडचा फॅन बघा, या फॅनला खूप सारी तुम्हाला असा क्लीन दिसत असेल पण जेव्हा मी साफ करत होते ना तेव्हा भरपूर अशी धूळ पडत होती. तर एका कोरड्या कपड्यामध्ये ना काय करायचं, मी फॅन कसा साफ करते ते बघा तुमच्याबरोबर आता तुम्हाला सांगते काही टिप. तर कोरड्या आधी ना ओल्या फडक्यानं पुसण्यापेक्षा आहे ना आधी कोरड्या फडक्यानं फॅन क्लीन करून घ्यायचा. कोरड्या फडक्यानं फॅन एकदम मस्त स्वच्छ क्लीन होतो. आणि मग त्यानंतर थोडासा कापड अगदी ओलं करायचं थोडंसं आणि मग फॅन क्लीन करून घ्यायचा. फॅन दर पंधरा दिवसाला जर तुम्ही क्लीन केला तर तुम्हाला पुढच्या क्लिनिंगला म्हणजे आत्ता जर आपण दर पंधरा दिवसाला फॅन क्लीन केला ना तर प्रत्येक वेळेला आपल्याला काय होतं फॅन क्लीन करायला सोपं पडतं. म्हणून मग एखाद्या वेळेस राहिला जरी ना तर मंथली नक्कीच फॅन क्लीन करा. वरच्यावर क ह्या गोष्टी जर करत राहिली साफसफाई तर खूप काही अवघड नाही आहे.
काही गोष्टी काहीच अवघड नसतात जर आपण व्यवस्थित Routeen प्रत्येक गोष्टीचं ठेवलं तर. तर दर पंधरा दिवसाला किंवा आपण फर्निचर जेव्हा पुसून घेतो तेव्हा जर फॅनवरनं एखादा फडकं फिरवलं तर फॅन अजिबात घाण होत नाही. तर असो ताईंनो, या आधीच्या व्हिडिओला तुम्ही खूप सारं प्रेम दिलं त्याबद्दल मनापासून thank you.
जरा अवतार तुम्ही पाहत असाल ताईंनो, माझा केस वगैरे सगळे अस्तव्यस्त झालेले आहेत. तर आता जेवण वगैरे झाले आणि बाकीची सगळी साफसफाई करत होते ना, त्यामुळे बघा कट्ट्यावर पसारा बघा खूप सारा पसारा पडलेला आहे. आणि त्याचबरोबर ना आजूबाजूची स्वच्छता झाली, जिन्यातल्या ज्या काही जाळ्या होत्या त्या काढून झाल्या, घरातल्या सुद्धा सगळ्या जाळ्या जळमटं काढून झालेली आहेत. तर मेन म्हणजे खूप दिवस राहिलेलं जे काही काम होतं ते म्हणजे पाय पुसणे, पाय पुसणे धुवायचे होते मला. तर आज ना पाय पुसणे धुवून घेणार आहे. शेजारीच कॅनल आहे, कॅनलला पाणी आलं आहे, तर मोकळ्या पाण्यामध्ये ना पाय पुसणे धुवायचे होते, पण कॅनलची अवस्था बघता म्हटलं नकोच जायला, शेवाळ वगैरे भरपूर आलेलं आहे, गवत वगैरे वाढलेलं आहे तिथं, तर मग म्हटलं नकोच जायला, ऊन पण भरपूर पडले, जनावरं निघतात. तर रोजची जी काही कपडे आहेत ना ती धुवून झालेली ती ते आतापर्यंत वाळत पण आलेली आहेत. तर अजून थोडंसं क्लिनिंग राहिलेलं आहे, व्हिडिओ कंटिन्यू करा.
संपूर्ण घर ना लोटून झाडून झाल्यानंतर मी निघालेले आहे इकडे पायपुसणे घेऊन. तर पायपुसण्यांवर पण भरपूर धूळ पडलेली होती आणि तेच पायपुसण्यांनी पाय पुसायचे आणि परत पुन्हा ते घरभर होणार, त्यापेक्षा स्वच्छ पावडरने मस्तपैकी धुवून टाकलीत नाही पायपुसणे की पुन्हा पुन्हा मग घाण होणार नाही, घर पण घाण होणार नाही आणि पायपुसणे पण स्वच्छ होतील.
तुम्हाला हा जो काही एरिया दिसतोय ना जिन्यातला आजूबाजूचा, तर तिथले सुद्धा जाळ्या जळमटं काढून घेतलेले. परत हे लाईटचं जे बोर्ड आहे आमचं म्हणजे मीटर हाऊस, तर ते त्याला पण भरपूर जाळ्या लागल्या होत्या ना, त्या पण जाळ्या काढून घेतल्या. तर आता खाली आले ना, ही जी कांदे आहेत ना ताईंनो, इथं आपण कांदे पसरवलेले आहेत एका कोपऱ्यामध्ये. तर मला असं वाटतंय की त्यांची जागा बदलली पाहिजे, जेणेकरून जिना धुताना मग सगळे कांदे ओले होतील. तर वरच्या टेरेसवर म्हणजे वरच्या बाजूला जर ठेवले ना टेरेसवर तर ओले होणार नाहीत कांदे आणि जिना पण धुता येईल. चला, गार्डनला छान मस्त अशी फुलं आलीत, लय भारी फुलं आलेली इथं, भारी वाटतं. तर ताईंनो बघा खाली आले ना, गवत इतकं झालंय ना, घरातलं काम संपत नाही ना तोवर गार्डनमधलं काम लागतं. कधी कधी असं वाटतं गार्डनमधलं करायचं की घरातलं करायचं, कारण दोन्हीकडचंही काम माझं आवडतंच आहे. तर काय होतं, फुलं फुलं झाडं जी आहेत ना ती सुकली ना की मग वाईट वाटतं, मला अजिबात आवडत नाही फुलं फुलं झाडं सुकलेली, सा सदा टवटवीत दिसली पाहिजेत. मग होता होईल माझ्याकडनं तेवढं मग मी पाणी घालण्याचा प्रयत्न करत असते झाडांना. तर इकडं बघा, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते किती छान छान फुलं आलेली इथं गार्डनमध्ये. आणि दुपारचं वातावरण असल्यामुळे एकदम शांतता असते, घरामध्ये सगळे झोपलेले आहेत.
तर ताईंनो स्वयंपाक सगळा आटपेपर्यंत ना दहा साडेदहा वाजलेलेच होते. आणि मग संपूर्ण घरा घरातल्या ज्या जाळ्या जळमटं स्वच्छता संपूर्ण घरातली खिडक्यांची का करायची होती, पडदे स्वच्छ करायचे होते. तर हे सगळे क करायला ना मला जवळजवळ दोन अडीच तास लागलेत. आणि हे काम करता करताना कधी एक वाजला ते पण कळालं नाही. एक वाजता जेवलो की जेवायला बसलो की दोनच वाजतात बरोबर. आणि आत्ताचं टायमिंग ताईंनो दुपारचे दोन वाजलेले आहेत. तर म्हटलं चला हे पायपुसणे जे आहेत ना ते आधी भिजत घालून येऊया. भिजत घातल्यानंतर मग एखादं दुसरं काम करूयात. तर खाली आता मी पायपुसणे भिजत घालायला आलेली आहे आणि मग लगेचच वर जाणार आहे. तर बघा ताईंनो किती वाजलेले आहेत. मला तरी वाटलं दोन वाजलेले आहेत, पण सव्वा तीन वाजलेले आहेत आत्ता. आत्ताचं हे टायमिंग दुपारचं टायमिंग झालेलं आहे. एवढं सगळं आवरता आवरता मला घर तर सर्व बाजूनी स्वच्छ झालेलं आहे. आणि सगळे बघा कसे मस्त गाढ झोपेत आहेत. तुम्हाला भांडे मी दाखवते बघा, भांडे भरपूर आहेत आजचे, त्यामुळं ना तुम्हाला मी पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा सांगते. तर तुम्हाला ना दाखवते बघा हे किती मस्त अगदी साखर झोप म्हणतो ना अशी यांची झोप लागलेली आहे तिघांची. तर तिघंही लवकर उठतात. तुम्हाला जसं की मी सांगितलं की सकाळी साडेसात वाजता शाळा भरते आणि घरून सव्वा सात वाजता निघावं लागतं. सा सात वाजून दहा मिनिटांनी जरी निघालं ना तरी वीस पंधरा वीस मिनिटात शाळेत पोचतो, म्हणून सगळे लवकर उठतात ना. तर कसे बघा शांततेत तिघंसुद्धा झोपलेले आहेत आणि आयुषच्या पप्पांची सुद्धा झोप झालेली नव्हती म्हणून तिघंही जेवून झोपलेले होते. आणि आजी बाबासुद्धा त्यांच्या त्यांच्या बेडरूममध्ये दुपारची विश्रांती घेत होते. तर इकडं आता मी ना म्हटलं चला आता भांडी जे आहेत ते घासायचे राहिलेले आहे, कपडे पायपुसणे जे आहेत ते भिजत घातलेले आहेत, तर चला सगळं फर्नि फर्निचर जे आहे ना ते स्वच्छ पुसून घेऊया. तर जरा आहे ना स्वयंपाकाच्या नादात सकाळी सकाळी हे डब्याचं रुटीन जे आहे घाई गडबडीचं असतं, तर त्या सगळ्यामध्ये ना फर्निचर क्लीन करायचं राहिलं होतं, पुसायचं राहिलं होतं, तर हे फर्निचरसुद्धा पुसून घेतलेलं आहे. आता मी आलेले आहे किचनमध्ये, पायपुसणे भिजत ठेवलेले आहेत आणि किचनमध्ये आलेले आहे. तर ज्या वेळेला जास्त भांडे असतील ना थंडीच्या दिवसामध्ये ताईंनो, तर तुम्हाला सांगते मी भांड्याचा अजिबात कंटाळा करायचा नाही. तुम्ही जर या पद्धतीनं भांडे घासले ना तर तुम्हाला कधीच भांडे घासायचा कंटाळा येणार नाही. तर ज्या वेळेस भांडे जास्त असतील ना तर त्यावेळेस मी काय करते, अशी मोठी मोठी जी भांडी आहेत ना ती सेपरेट काढायची. आता जसं की बघा मी हे ताटांचा सेट जो आहे तर हे बघा अशा पद्धतीची ना एक प्लेट जी आहे ती दोन्ही ताटांच्या मध्ये ठेवायची आणि कधीही ताटां ताटांचा जो सेट आहे ना तो एकात एक घालून ठेवायचा नाही, नाही तर मग घासताना आहे ना ती ताटं लवकर निघत नाहीत. तर एक घमायला घेतलेलं आहे आणि घमायलामध्ये जी काही भांडी आहेत म्हणजे पेले, चमचे, वाट्या, ही सगळी जी भांडी आहेत ना तर ती त्या भा ह्याच्यात घमेल्यामध्ये गोळा करायची आहे. एखादा टप असू द्या तुमचा किंवा एखादं असं मोठं भांडं घ्यायचं की ज्या भांड्यांमध्ये प्रत्येक छोटी भांडे बसतील, चमचे, पळी, उलातनं जे काही आहे तर ते सगळे. आणि ताटं ताटं जे आहेत ना तर सेट म्हणजे सेट असा एकत्र ठेवायचाच नाही. तर एका ताटांमध्ये ना दुसरा सेट म्हणजे आता बघा इकडे पितळी बितळी मी जसं की ठेवलेलं आहे एकावर एक, कुठलंच ताट जे आहे ना तर एकात एक गुंतून बसलेलं नाही आहे. तर अशी सेपरेट सेपरेट मी ताटं आहेत ना ताटं ताटं बाजूला काढलेली आहेत. आणि ही जी मोठी भांडी आहेत की जसे की मोठं पात्यालं, कुकर, कढया, तवा हे सगळं एका बाजूला काढायचं आहे. तर असं भांड्यांचं ना वर्गीकरण करून घ्यायचं भांडे घासताना कधीही. आणि मग भांडे घासायला ना अशा अशा पद्धतीनं भांडे घासले तर भांडे घासायचा अजिबात कंटाळा येत नाही. आणि एका ताईंची ना नेहमी कमेंट असते की तुम्ही ताई भांडे गॅलरीमध्ये घासता की सिंकमध्ये घासता? तर मी सिंकमध्येच भांडे घासते, कधीही मी गॅलरीमध्ये भांडे घासत नाही. कारण गॅलर गॅलरीची जी पाईप आहे तर ती गार्डनमध्ये आहे आणि गार्डनमध्ये काय होतं झाडांना जातं ते पाणी. तर जे काही आपलं साबणाचं पाणी आहे ते झाडांना गेलं की झाडं खराब होतात. त्याच्यामुळं ना मी गॅलरीमध्ये कधीच भांडी घासत नाही. फक्त गॅलरीमध्ये ना गॅलरी स्वच्छ पुसून वगैरे भांडी वाळत वगैरे घालते. तर भांडी आहेत ना मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि आता धुतलीत म्हटल्यानंतर ती भिजतील पण. तर ह्या हिशोबानं ना म्हटलं चला आधी ना आपण ही लादी संपूर्ण स्वच्छ भिजवून घेऊया. जसं आपण कपडे भिजायला ठेवलेले आहेत, भांडे भिजायला ठेवलेले आहेत, जेणेकरून ते घासले की पटकन निघतील ना, त्याचप्रमाणे खूप दिवस म्हणजे जर समजा आपण लादी पुसलेली नसेल, आता मी तर दो मी तर पुसते रोजच, पण समजा जर एखाद दिवसाचा गॅप पडला तर लादी भरपूर घाण होते. तर अशा वेळेला काय करायचं, लादीसुद्धा भिजत ठेवायची. तर मी मॉप एक मॉप जे आहे पाण्याचं ते मारून लादी भिजत ठेवलेली आहे, जेणेकरून त्याच्यावर जे डाग आहेत ना धुळीचे ते लवकर निघतील. आणि सिंकसुद्धा घासून घेतलं. आता लादी आपली स्वच्छ आणि छान भिजलेली आहे. तर आता फायनली आपण फायनल ही जी लादी आहे ना ती क्लीन करून घेऊया. तर सगळी लादी संपूर्ण ओलीच आहे. आता आपल्याला ही ना लादी कोरडी करून घ्यायची आहे. तर पाणी बदलून ना लादी मस्त स्वच्छ कापडानं पुसून घेतली. म्हणजे मॉपचं जे पुढचा गोल राऊंड आहे तो चेंज केला आणि स्वच्छ पुसून घेतली. आता लादी वाळते ना तोवर मी ही सगळी जी भांडी आहेत ना ती घासून घेते. तर भांडी सगळी घासण्याआधी ना सिंक सगळं स्वच्छ आजूबाजूनं घासायचं आहे. तर आता ही भांडी घासेपर्यंत ना खाली पाय पुसणे जे आहेत ते छान भिजतील आणि पटकन खळखळ पाण्यामध्ये निघतील. तर अशा पद्धतीनं मी कामाचं दिवसभर जर क्लिनिंगचं काम माझ्या पाठीमागे लागलं तर दिवसभराचं जे काही क्लिनिंगचं काम आहे ना त्याचं नियोजन मी असं करत असते, अशा पद्धतीनं करत असते. तर हे दहा ते पाचचं रुटीन आहे माझं. मी आजच्या दिवस आजचा जो सगळा दिवस आहे ना माझा क्लिनिंगमध्येच गेला, कारण एक्स्ट्राचं काम वाढलेलं होतं ताईंनो. तर तुम्ही पाहिलं असाल मी फॅन वगैरे क्लीन केले, पडदे क्लीन केले, खिडक्या क्लीन केल्या, सोफा क्लीन केला. तर हे फक्त सांगायला किंवा तुम्हाला दाखवायला ना एक दोन ते तीन मिनटामध्ये लगेच एखादी व्हिडिओ क्लिप आपल्याला तुम्हाला दाखवता येते. पण यामागे ना अगं म्हणजे तीन तीन चार चार तास एखाद्या क्लिनिंगला किंवा एखाद्या गोष्टीला द्या द्यावाच लागतो, इतका वेळ द्यावाच लागतो. तर त्यामुळं आजचा व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे. तर मी पहिल्यांदा काय करते, सिंक घासलं ना की सगळी जी जमा केलेली भांडी आहेत ना, छोटी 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 भांडी ती घासून घेतलेली आहे. आता हे घमेलंसुद्धा घासलेलं आहे आणि घमेलं स्वच्छ धुवून घेते आणि त्यामध्ये जी काही भांडी आहेत छोटी छोटी तर ती धुवून ठेवून देणार आहे. तर तुम्ही भांडी घासताना एक गोष्ट नोटीस केली का ताईंनो, एकदा मी साबणामध्ये ना एक घासणी बुडवली ना की तीन ते चार भांडे घासून घेते आणि मग दुसऱ्या वेळेला साबणामध्ये घासणी बुडवते. असं केल्यानं काय होतं, आपला साबण पण वायाला जात नाही आणि भांडे घासण्याचा जो स्पीड आहे आपला तो सुद्धा व्यवस्थित राहतो. म्हणजे सारखं त्या भा साम भांड्यात साबणाच्या घासणी बुडवा आणि मग एक भांडं घासा, पुन्हा त्या ह्याच्यात बुडवा आणि परत एक बघा भांडं घासा. तर असं करायचं नाही कधी, कारण असं केल्यानं ना भांडे घासायला खूप वेळसुद्धा लागतो. भांडी सगळी घासून झालेली आहे, छोटी छोटी जी होती ती, आणि ती एका बाजूला ठेवून दिलेली आहेत. आता मोठी भांडी घासायला घेतलेली आहेत, तर सगळी मोठी भांडी घासून घेतली आणि ती भांडी आता मी धुवून घेते. म्हणजे जे की कढई, कुकर, पात्यालं, कुकरचं जे झाकण आहे ते आणि ताटं वगैरे सगळे घासून घेतलेली आहेत. आता त्यानंतर ना कट्टा क्लीन करायला घेतलेला आहे. आता एवढी सगळी भांडी घासल्यानंतर नळं वगैरे घाण होणार, तर नळंसुद्धा साबण लावून छान स्वच्छ धुवून घेतलेली, नळंसुद्धा चकचक चकचक करायला पाहिजेत, चकचकीत दिसायला पाहिजेत. आणि गॅससुद्धा स्वच्छ घासून घेतला. या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत संपूर्ण कट्टा मागून पुढून स्वच्छ घासून घेतलेला आहे. आणि जी भांडी जी होती घासलेली तर ती गॅलरीमध्ये एक बेडशीट टाकलं आणि व्यवस्थित पालती भांडी मांडलेली आहेत, जेणेकरून ऊन लागल भांड्यांना आणि भांडी छान वाळतील. तर कट्टा बघा किती छान चकचकीत झालेला आहे. तर इथं ना हळदी कुंकू असलं ना की माझा गॅस खूप देखणा दिसतो, पण आता सुतक आहे त्यामुळं ना काही पूजन करता येत नाही. तर आमचं पहिल्या गुरुवारी सुतक फिटतंय, त्याशिवाय आता आम्हाला पूजा करता येणार नाही. संध्याकाळची बरोबर साडेचार पाच वाजले होते ताईंनो, एवढं सगळं आवरता आवरता. आता काळा चहा केलेला आहे, म्हटलं तो घ्यावा. तर हे आमच्याकडचं संध्याकाळचं वातावरण आहे. तर तुम्हाला खूप साऱ्या टिप ताईंनो तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहे, भांडे घासताना सुद्धा आणि क्लिनिंग करताना सुद्धा. तर ही गॅलरी आहे ना आमची बघा, अशी इतकीच स्वच्छ असते. जरी रस्त्याच्या कडेला असेल ना तरीसुद्धा धूळ जास्त नसते किंवा वर तुम्ही पाहाल तर जाळ्या जळमट नाही. बेडशीट टाकलेली आहे आणि बेडशीटवर आम्ही ना ही घासलेली भांडी ना छान हवेशीर ठेवतो, जेणेकरून साबणाचा सुद्धा वास त्याला राहतच नाही अजिबात आणि कुठल्याही प्रकारचा डाग भांड्यांना पडत नाही. ढा भांडी जी आहेत ना ती नेहमी स्वच्छ दिसतात. तर बघा क्लीन, बघा घर स्वच्छ चकचकीत चकचकायला लागलेलं आहे ना, तर माझं मलाच हलकं हलकं वाटायला लागलेलं आहे. खूप भारी वाटतं ताईंनो घर जर स्वच्छ असेल तर.
आता आलेले आहे ताईंनो, चहा पिऊन खाली आले आणि चला म्हटलं आता आपले जे पाय पुसणे आहेत तर ही सगळी कामं होईपर्यंत ते छान भिजले असतील. तर म्हटलं चला आजूबाजूचा पाला पाचोळा जो आहे तो झाडून घेऊया. आताचा हे जे टायमिंग होतं ना ताईंनो, साडेपाच पावणे सहाचं हे टायमिंग होतं. तर सकाळी दहा वाजल्यापासून कंटिन्यू हा मा म्हणजे माझा हात चालूच होता कामासाठी. तर कधी कधी ना आपल्या पाठीमागं एक क्लिनिंगचं काम लागलं ना की ते पटकन उरकतच नाही आणि प्रत्येक कामाला ना वेळ देऊनच करावं लागतं, असं तसं करून चालत नाही. तर त्यामुळं इतका वेळ लागतो ताईंनो. हे माझं आजचं दहा ते पाचचं रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. खाली ज्या वेळेला कपडे घास घासायला किंवा धुवायला यायचं म्हटलं ना तर हे शेवाळ वगैरे भरपूर लागलेलं असतं. तर मग हा आमचा धुणं धुवायचा दगड आहे आणि आम्हाला वर पण जागा आहे, पण काय होतं ना बाथरूममध्ये आपण आंघोळ वगैरे करतो आणि पाय पुसणं आमची ना खूप घाण झालेले असतात. जसं की पुण्या मुंबईला जास्त धूळ माती वगैरे नसते, पण इकडं कसं असतं, आमचं घर कॅनलच्या शेजारीच आहे, कडेलाच आणि कडेलाच रस्ता आहे ना, तर रस्त्यावर भरपूर माती आहे ताईंनो. तर माती तर विचारूच नका तुम्ही. मी जर पाय पायपुसणं धुवायला लागली ना तर एक एक अख्खी बादली माझी पाण्याची वायाला जाते, इतकी धूळ आणि इतकी माती असते. धूळ आणि मातीचीच घाण असते, बाकी काही नाही ताईंनो. हे गेट वगैरे बघा मी स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यावरच पायपुसणे आता धुवून धुवून मी निथळायला ठेवणार आहे. तर मशीनमध्ये पण मी हे पायपुसणे ना धुवायला टाकू शकत नाही, इतकी माती असते यामध्ये. कदाचित मशीनचं तर बिघडूनच जाईल मी जर समजा पायपुसणे जर धुवायला काढले आणि मशीनमध्ये टाकले तर. त्यामुळं मी पडदे पायपुसणे कधीही मशीनमध्ये घालत नाही किंवा किचनचे जे कपडे आहेत आपण किचन कट्ट्यावर वापरतो तो टॉवेल वगैरे ह्या अजिबात ना मशीनमध्ये टाकत नाही. गरम पाणी घालून ना स्वच्छ धुतले की ते सुद्धा कपडे स्वच्छ होतात. तर असा आमचा हा दगड आहे बघा धुणं धुवायचा. आधी मशीन घेतलं नव्हतं ना तेव्हा मी इथंच धुणं धुवायला खाली येत होते आणि एकदम मस्त ग्रीप बसते त्याच्यावर, धुणं एकदम मस्त धुता येतं. आणि नळ नळाला पण भरपूर पाणी असतं, तेव्हा खळखळ पाण्यामध्ये ना छान निघतात कपडे, अगदी स्वच्छ निघतात. मला आवडतात उलट इथं गार्डनमध्ये बसून मोकळ्या पाण्यामध्ये धुणं धुवायला. तर असो ताईंनो, आता या व्हिडिओचा इथंच करते शेवट. व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, तर शेवटपर्यंत जर पाहिला असाल तर मनापासून पुन्हा एकदा thank you. आणि आता आपण परत भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. अजून जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट असू द्या. तर स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.